बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे आंबेमोहर आता फळामध्ये रूपांतरित होण्याची सुरुवात झाली आहे. म्हणजेच एका बाजूने फळमाशी सुद्धा सक्रिय होण्यास सुरुवात झाली आहे, असे आपण समजले पाहिजे.
मित्रांनो, एक जुना काळ होता. त्या काळात आंबा बागेमध्ये फळमाशी औषधाला सापडत नव्हती. मग अचानक असे काय झाले की आजच्या आधुनिक युगात फळमाशीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढतच चालला आहे, ज्याचा थेट वाईट परिणाम आंबा उत्पादनावर होत असताना आपल्याला दिसत आहे.
याचे प्रमुख कारण म्हणजे मित्रकीटक व शत्रुकीटक यांना नष्ट करणारी अत्यंत विषारी रासायनिक कीटकनाशके. तर मित्रांनो, हा आहे आपला मित्र कीटक, जो फळमाशीचा सर्वात मोठा शत्रू आहे, तर शेतकऱ्याचा मित्र आहे, ज्याला आपल्याकडे डोंगळा या नावाने ओळखला जातो. तसेच लाल मुंगी, मोठी काळी मुंगी, फिडोल मुंग्या हे मुंग्या फळमाशीच्या अळ्या व वाळवीची अंडी खाऊन फस्त करतात, ज्यामुळे फळमाशी व वाळवीचा प्रादुर्भाव आपोआप कमी होतो.
झाडाला त्रास देणारे असे अनेक जीवजंतू आहेत, ज्यांना खाऊन या मुंग्या झाडाला सुरक्षा प्रदान करतात. मित्रांनो, या मुंग्याचे संवर्धन करण्यासाठी बाह्यप्रवाही विषारी रासायनिक औषधांचा वापर टाळा. त्याऐवजी फक्त रसचूसक कीटकांना मारणारी आंतरप्रवाही औषधांचा वापर करा किंवा जैविक कीटकनाशके वापरा. आपल्या बागेतील मुंग्याचा वावर वाढविण्यासाठी गोकृपा अमृत, जीवाणू अमृत याची फवारणी करा.
सर्वच मुंग्या शेतकऱ्यांच्या फायद्याचे नसून काही मुंग्या हे झाडाचे नुकसान करणारे पण आहेत. त्यांच्या नियंत्रणासाठी बागेमध्ये
नीम ऑइल किंवा हळदीची फवारणी करणे गरजेचे आहे. कृपया क्लोरायपायरिफॉस, सायपरमेथ्रिन सारख्या विषारी औषधांचा वापर शक्यतो टाळा. मित्रांनो, जर आपण आपल्या बागेचे योग्य प्रकारे व्यवस्थापन केले तर निश्चितच आपल्याला चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.